To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Anna. Happy birthday to you.
दरवर्षी वाढदिवस साजरा करू करा करा म्हणून आणि घरगुती स्वरूपाचा आमचा वाढदिवस नेहमी साजरा केला जातो. कारण मी नेमका ह्या जे काय आपण गीत आता काय म्हटलं त्या इंग्रजीच्या विरोधातला मनुष्य. ही प्रथा
हिंदीत का?
नाही नाही नाही
Happy birthday,
नाही नाही नंतर हिंदी
happy birthday.
happy birthday.
पण ही प्रथा ज्यांच्या विचारधारेतून आणि ज्यांच्या कुटुंबामध्ये सुरुवात झाली, केक कापणं, वाढदिवस साजरा करणं, ही ही एक वेगळी त्यावेळची परिस्थिती होती. आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. सकाळ संध्याकाळ वाढदिवस, सकाळ संध्याकाळ लग्नाचे दिवस, सकाळ संध्याकाळ जन्माचे मुलाचे दिवस, बाळण झालं तरी तो सत्कार आणि तो मोठा पार्ट आहे. अरे काय काय म्हणून आपण करतोय, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना नवीन आधुनिकरण आहे ते केल्या पाहिजेत, पण त्याचबरोबर समाजाकडे काय चाललेलं आहे, समाज कोणत्या परिस्थितीमध्ये जीवन जगतो आहे, खऱ्या अर्थानं तो समाज आपला डेव्हलप झाला का, खऱ्या अर्थाने आपला समाज या हिंदुस्थानामध्ये हिंदुस्थानी म्हणून राहू शकतो का, ते न पाहता एक विशिष्ट ध्येय डोळ्यासमोर ठेवून जे ध्येय निवडणूक जिंकणे हाच जे ध्येय ठेवून चाललेली जी मंडळी आहे त्या देशाला चा उद्धार, देशाची हानी किंवा देशाचा आणखी कुठल्या दिशेला घेऊन जाईल ह्याची चिंता माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला लागून जाते. आणि मी तो विचार करत असतो. मुलं म्हणतात, बायको म्हणते, घरातली सगळी मंडळी म्हणतात, मित्र म्हणतात, पत्रकार म्हणतात, हे सगळं की तुम्ही तो विचार करू नको, चालणारच चलताला आपण, तुम्ही चिंता करू. अरे पण काय चिंता करू नको, कशाची, कोण करतोय चिंता? प्रचंड वाढलेली महागाई, नोकऱ्यासाठी वनवन भटकणारा तरुण, मोबाईलच्या आहारी गेलेल्या मुली आणि त्याच्यानंतर मोबाईलच्या आहारी जाऊन जे असले खेळ चालू असतात त्याच्यामध्ये पिढी आज बिघडत चाललेली आहे, त्याला कुठलाही आधार नाही. मग अशा वेळी आपण पत्रकार म्हणून ज्यावेळी वावरतो, देशाच्या लोक बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या चौथा स्तंभ म्हणून आपण आहोत, मग आपली जबाबदारी म्हणून पत्रकार म्हणून काय आहे की नाही, पण त्या जबाबदारीतनं आपण लिखाण केलं पाहिजे, त्या जबाबदारीतनं आपण समाजामध्ये गेलं पाहिजे. हे न जाता आपण ते करू शकत नाही. याचं कारण काय, त्याच्यामध्ये मी पण हे सगळं बघितले आणि माझ्या भूमिका वेगवेगळ्या राहिलेल्या आहेत. पत्रकार म्हणून रस्त्यावरती संघर्ष करत असताना संघर्ष जीवन आणि समाज उभा करण्यासाठी केलेलं, त्याला प्रसिद्धी मिळत नाही म्हणून वृत्तपत्र हातामध्ये स्वतःचं काढावं म्हणून काढलेलं हरहर महादेव, नंतर काढलेलं सिंधू प्रवाह दैनिक, का ह्या सगळ्या चाकरी आणि ते सगळे माझ्यावरती जे संस्कार किंवा मी ज्यांच्या सहवासामध्ये वावरलो त्यामुळे आचार्य अत्रे होते.
त्यांच्याकडे मी नंतर त्यांचं त्यांचं माहीमच्या ह्याच्या प्रश्नावरून गाढव आणि घोडा म्हणून त्यांचं जे भांडण झालं बाळासाहेब ठाकरे आणि आचार्य अत्र्यांचं, माहीमच्या खाडीतला किडा वगैरे असे ते त्यावेळीचे लिहिल्याचे शब्द, त्यावेळीचे ते शब्दप्रयोग, ते सगळं बघितलं आणि मी मार्मिकला लिहायला सुरुवात केली. अत्र्यांना मी सोडून दिलं. आणि ते करत असताना त्या ह्याच्यामध्ये लग ते खांडीलकर आपले खाडीलकर
खडील प्रभाकर खडील.
नीलकंठ.
नीलकंठ त्यांच्या सहवासामध्ये आलो. आणि ते करत असताना पंढरी सावंत ज्यांचं दुर्दैवाने आत्ता मृत्यू झाला, त्यांची माझी भेट झाली, ते आम्ही लिहित होतो, त्यांच्या माध्यमातून चालू होतो. आणि वैद्य म्हणून आपल्याकडे एक होते पत्रकार विजय वैद्य, हे फार त्यावेळच्या ह्याच्यातले आक्रमक. आणि या सगळे करत असताना इथे बघत असताना आल्याच्या नंतर बाबूराव ठाकूर होते, त्यांचा सहवास, माझ्या साप्ताहिकाला लागणारे ठोकळे, त्यावेळी असलं काही नव्हतं, आम्ही ठोकळे तयार करून ते त्यांच्याकडनं ते माझ्या दिवाळी अंक आम्ही काढायचे, ते आमचं उत्पन्नाचं साधन, जाहिरात हा विषय नाही. काय पत्रकार म्हणून वर्षाची वर्गणी द्यायची फी, ते आमचं भांडवल जे आज श्रीधर मराठ्याच्या बाबतीमध्ये याच्यामध्ये चालू आहे, वर्गणीवर चालतात. नंतर इथे बाप्पा आमचे काँग्रेस धार्जिणे कट्टर, त्यांच्या सहवासामध्ये त्यांची लेखणी कशी, जयानंद मठकर आमची त्यांची लेखणी कशी, पी डी पी डी नायकांची लेखणी कशी, टी एन नायकांची लेखणी, कासकर कशी, गजानन नायकांनी तर ह्या ठिकाणी धाडस करून त्यावेळी दैनिक चालू केलं, त्याला विरोध किती झाला. एकदा मोठा संघर्ष, बाली केंद्रेकर वगैरे सगळी मंडळी आली होती, जिल्हा विभागाच्या मध्ये, त्यावेळी दडून राहायचं कुठे, पेपर कसा खाली येईल, घाट घाटात आंबोलीच्या रस्त्यामध्ये तरुण भारतच्या गाड्या अडवायच्या, तिकडे रत्नागिरी टाइम्स येऊ नये म्हणून त्याची काय, हे सगळंच आंदोलन आणि संघर्षामधून मी त्याच्यातून गेलेलो आहे, सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना संघर्षमय जीवन जगणं, एक पाय जेलमध्ये आणि एक पाय रस्त्यावरती, मी जवळजवळ अठ्ठावीस वेळ जेलमध्ये गेलेलो आहे. कोणाच्या थोबाडीत मारून नाही, कोणाला अपशब्द बोलून नाही. सीमा प्रश्नामध्ये भागामध्ये चार वेळ मी जेलमध्ये गेलो. सावंतवाडी ते बेळगाव चालत मोर्चा नेला क-, कमिशन कचेरीवरती बेळगावच्या, कंदड सक्तीची केली त्याच्या विरोधामध्ये. तिसऱ्या दिवशी आम्ही जाऊन श-, बेळगावला पोचलो, आंदोलन केलं, लाठीचार्ज झाला, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण आम्ही थांबलो नाही. विजापूरच्या जेलमध्ये गेलो, तिथे मारहाण झाली, तिथे बरगड्याला मार लागला, हे केलं. आता मारत असताना कसं आपण हे बोलतो ना, हे अशा ह्याच्यावर आम्हाला झोपायचे रात्री साडे अकरा वाजता पुढची संगीन काढायची बंदुकीची आणि जी नळी आहे ती पाठीमागून आमच्या बुकंड्यामध्ये ढकलून द्यायचे आणि रक्ताच्या चिळकांड्या उडायच्या. त्यावेळी छगन भुजबळ माझ्यावर होता. रक्ताच्या चिळकांड्या उडणारं, माणसाच्या रक्ताच्या चिळकांड्या उडणं ही जरा कल्पना करा. हा विनोद आणि थट्टा आणि हसणं त्याच्यावरती केलं. त्यावेळी समाजवादी विचारशीलचे लोक ह्याची सावंतवाडीत बसून चर्चा करायची. बरं झालं तो तिथेच मेला असतं तर बरं झालं, अशा पद्धतीने देव पाण्यात बुडवले जायचे आणि प्रार्थना करायची. मी सहा महिने आजारी होतो, सहा महिने मी बाहेर फिरू शकत नव्हतो, पावलं पडू शकत नव्हती, म्हणून थांबलो नाही. आई आमची एकच सांगायची, आम्ही पाच भाऊ, चार भावांनी कामधंदा करावा, नोकरी करू नये आणि एकाने समाजसेवा करावी, त्यांनी मागे वळून पाहू नये. माझं कुटुंब त्या भावाने, माझ्या कुटुंबाने माझं कुटुंब चालवलं.
हां, बोला बोला.
जेवणा खाण्यापासून बायकोला साडी देण्यापासून. आणि मी जेलमध्ये आंदोलन, दिवस रात्र आंदोलन. माझं जेवण आई माझी टोपाखाली झाकून ठेवायची.
आणि तिकडून
तीन वाजता अडीच वाजता मी ज्यावेळी यायचो, माझी जीभ होती हक्काची, स्वतःच्या मालकीची होती, कोणाच्या पैशाचं नाही.
तिकडून तिकडून
पेट्रोल माझं मी घालत होतो, डिझेल माझं मी घालत होतो आणि मी फिरत होतो. अन्याय झाला की तिथे आपण जाणं, दिवस असेल रात्र असेल, सगळ्या समाजाच्या लोकांना केलं.
ठीक आहे, ठीक आहे, बघतो.
आणि ह्या सगळ्या समाजाची ज्यावेळी सेवा केली, सांगण्याचा आणि मनामध्ये कोरून राहिलेला एक प्रसंग असा, मी आंबेगाववरून मोऱ्याला चालत जात होतो, त्यावेळी एक बाई, आई आम शेतकऱ्याची बायको, आमच्या शेतामध्ये ती आपल्या मुलीला वेणी घालत बसली होती, कारण तिला सकाळी सात वाजता शाळेत पाठवायचं होतं. ते करत असताना त्या मुलीने केळीचे दोर आणले सुके काढून, आणि ते दोर बांधून ती वेणी रिबीन म्हणून तिला ते बांधून ती शाळेत पाठवणार होती. मारलं त्या आईने त्या मुलाला, कारण ते दोर तिने केळीचे सोपाचे जे आणले ते ओले आणले, सुके आणला नाही, म्हणून ती रिबीन बोलत. आणि ते बघितलं, मारलं. त्यावेळी मी जात होतो, मी थांबलो, अरे काय चाललंय. त्यावेळी ते मला कळलं की रिबिनीला पैसे नाहीत, रिबीन बांधू शकत नाही ती आई आपल्या मुलीला ती केळीच्या दोरानं वेणी घालते आणि ती शाळेमध्ये मुलं जाते. आणि ती शाळेत गेली की तिथले मास्तर आणि तिथले बाकीच्या समाजामधली असणारी मंडळी तिला हिणवतात, तिला बाजूला टाकतात. हे फार दारिद्र्य, हे तुम्ही बघितलेलं नाही, थट्टा नाही, प्रत्यक्ष असणारी कृती आणि त्याच्या विरोधामध्ये संघर्ष. मी घरी आलो, आईला सांगितलं, आईने म्हणाले काही कर, बाजारात जा आणि ते रिबिनीचे गट्टे मिळतात ना ते घे, आणून दे. मी मुंबईला गेलो, आमचा गजा नाईक होता नगरसेवक माळगावचा, तो मुंबई मोहन नाईक, त्याला सांगितलं. मोहनने म्हणाला तू कशात काळजी करतोय, अरे माका ह्या माहिती आहे, तू घेऊन जा. पण त्याने एवढा बॉक्स आणून रिबनीचा दिला माझ्याकडे. मी सबंध तालुक्यात त्या ज्या ज्या ठिकाणी मला गरिबी वाटली तिथे तिथे सगळ्यांना रिबनी वाटल्या, शाळेतल्या गरीब मुलींसाठी. कपडे जर सोडा, रिबनीला पैसे नाही, आठवून विचार करा. आणि आज आपण कुठल्या परिस्थितीत जगतो, कुठल्या परिस्थितीत आपण जातो. म्हणून रस्त्यानं चालणारा मनुष्य गरीब असेल, श्रीमंत असेल किंवा मध्यमवर्गीय असेल, त्याला जी मदत करता येईल ती प्रत्येकाने मदत करावी. आपण तर पत्रकार आहोत, आपल्या हातामध्ये शस्त्र आहे, आपण ते लिखाणामध्येच्या रूपानं लोकांच्या समोर आणू शकतो. पण हे ज्यावेळी मी आपल्याला सांगतो, कारण मी संपादक आणि मालक असल्यामुळे एक आमची मालकांची एक संघटना आहे, त्या संघटनेमध्ये मी बोलून युनियन केली पत्रकारांची. त्या बिचाऱ्या पत्रकारांना त्यांनी कामावरून काढून टाकलं मालकांनी. आणि मला म्हणे तू वेडा झालास की काय युनियन करतो कोणाच्या, तुझं काय?
म्हणजे मालक तुमचे, तुम्ही जर स्पष्ट लिहिलात तर तुम्ही जास्त काळ त्या ह्याच्या दैनिकामध्ये टिकू शकणार नाही. म्हणून पळून जायचं का? नाही पळायचं. जेवढं असेल तेवढं लिहायचं, समाजासमोर आणायचं. आणि दुर्दैव आज असं झालं की आज इथे मोर्चा कोण काढतच नाही. रॉकेल नाही, पेट्रोल नाही, महागाई वाढली, काय परप्रांतातल्या लोकांचं इथं फार दादागिरी सुरू झाली. कोणी बोलत नाही. लीडर काही लोक तर मी त्या ज्याने त्यांना लीडर केलं त्याला हे विचारलं, राजस्थानी इथला लीडर कसा शहराचा? म्हणजे तिकडे राजन राजन केला तर नाव पटकन येतं, मी तो बोलत असतो. आणि राजन म्हणजे ते छापलं. आणि असं काय करायचं, त्यांच्याकडे पैसा आहे, ते खर्च करू शकतात, म्हणून त्यांना पदा द्या. ही जी वृत्ती निर्माण झालेली आहे ही राजकारणामधले हा एक दुर्दैव आहे. पण नारायणला पण आता नारायण मी म्हणून तुला नारायण आपले शब्द, तो माझा कार्यकर्ता आहे, मी नारायणचा कार्यकर्ता नाही, तो माझा कार्यकर्ता आहे.
नाही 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 माहिती आहे, माहिती आहे. हम्म.
त्याला इथे मी आणलेला आहे आणि त्यांनी चांगलं काम केलं. ग्रामीण भाग डेव्हलप करण्याचा, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलांना ज्याला चालण्याची हे नव्हती, सायकल नव्हती, त्याला मोटरसायकली दिल्या.
कार्यक्रम कार्यक्रम आहे.
मार्ग त्याने वेगळे शोधले जे माझ्या तत्वात काही बसत नाही, पण तशाही ग्रामीण भागातल्या मुलांना आणलं, त्याने ते केलं चांगलं, त्याने आपल्या पद्धतीने.
हम्म. होय होय.
चुकला की सांगतो. आत्ता निलेश सुद्धा हा चुकला, जुन जुन के मारेगा गिन गिन के मारेगा, त्याने वाक्य एका सभेमध्ये बोलला.
राणे प्रकाशन प्रायव्हेट लिमिटेड.
तुला लीडर कुठलं व्हायचं? अरे बाळासाहेब, ते बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट, तू कुठलं स्वप्न बघतोयस?
होय. नाही नाही.
फोन करून त्याला सांगितलं. काय नाही काका असं नाही, ते आलं त्या योगाने समोरचे वातावरण बघून मी बोलून दिलं, ठीक आहे, याच्या पुढे बोलू नको.
हॅलो. प्रकाशन प्रायव्हेट लिमिटेड.
हे सांगण्याचा अधिकार, नैतिक अधिकार, सामाजिक अधिकार आणि कौटुंबिक अधिकार हे आमच्या आहेत.
तीनच्या दरम्यान.
म्हणून ही सगळी समाजामध्ये काम करणारी माणसं आपल्या पद्धतीनं चांगलं काम सगळे आमदार खासदार सगळे करतायत.
हां हां. हो हो
पूर्वी खासदार आमदार ह्या भागामध्ये असेच चांगलं काम करत होते.
हो
नाथपैंबरोबर तर मी त्यांच्याबरोबर ते नाथपै ज्या व्यासपीठावरती कोसळले त्या व्यासपीठाच्या पाठीमागे मी उभा होतो बेळगावला, अटॅक आला त्यांना.
हो, ठीक आहे.
त्यांचं जे स्वप्न अधूर राहिलं सीमा प्रश्न, ते चालवण्यासाठी मी अजूनपर्यंत लढतोय, पुढे मी लढत राहणार. नाथपैंच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे म्हणून मी हे लढतोय. समाज सीमा प्रश्नामध्ये आहे. त्यावेळी जेलमध्ये गेलो ना विजापूरला आणि सगळे जे मार खाल्ले आणि खातो, परवा नाही मारायच्या, कुटुंबाने मला सोडून दिलेलं आहे. माझी मुलं त्यांच्या ताब्यामध्ये आहे. माझं दुर्दैवाने सगळं म्हणून अजूनही इथे मी राहतो. माझं घर हक्कच आहे. चार घरं आहेत स्वतःची. मी काय आम्ही कोणाला लुटून नाही केलेलं, आम्ही शेतकरी आहोत. वडिलोपार्जित आमच्या जमिनी आहेत, ते शेतकरी आहेत. मगाशी आमच्या राजेशने उल्लेख करताना कराचीचा केला, बरोबर आहे. कुठून कळतं, कळलं पाहिजे. नाही आमचे वडील त्यावेळी इथून सगळ्या त्यावेळी जसे आता आपण मुंबईला नो- नोकरी मिळवण्यासाठी जसे अखंड हिंदुस्थान ज्यावेळी होतं त्यावेळी कराचीमध्ये इथल्या भागातल्या पंचक्रोशीतल्या तरुणांना घेऊन जाणं वेंगुर्ल्यामध्ये बोटीत बसून आणि त्यांना तिथे नोकरीला लावणं हे काम आमचे वडील करत होते. त्यावेळी आमची फोर व्हीलर गाडी होती, त्या ठिकाणी दुकान होतं, हे सगळं होतं आणि लिडरशिप करायची. त्यांचा संबंध आमच्या वडिलांचा आणि आमच्या कुटुंबाचा आझाद हिंद सेनेचे सरसेनापती सुभाषचंद्र बोस यांच्याबरोबर आणि त्यांच्या विचारधारेनं आमचं उभं राहिलेलं कुटुंब आहे. ते आता का त्याच्या पाठीशी गेले, मी ज्यावेळी अभ्यास करत गेलो, मी शोधत गेलो, माझा जन्मच तिकडचा काय हे ज्यावेळी शोधत गेलो त्यावेळी कळलं की जगन्नाथराव भोसले हे कोकणातले आणि आपल्या सावंतवाडी ह्या भागातले असल्यामुळे त्यांचे सरसेनापती जगन्नाथराव भोसले असल्यामुळे त्यांचा आणि वडिलांचा संबंध तो आला. आणि मग त्या सगळ्या गोष्टी सामाजिक कराव्या लागतात पक्षासाठी, ते सगळ्या गोष्टी करत राहिले. आणि त्यामुळे आम्ही तिथून आमच्या देशामध्ये आमच्या गावामध्ये ह्या नोकऱ्या म्हणजे आमची आई एक महिना दोन महिने ज्या मुलाला नोकरी मिळत नाही कराचीमध्ये किंवा मुंबईमध्ये त्याला मोफत जेवण घालायचं काम आमची आई करायची. पैसे घ्यायचे नाही, तुला नोकरी लागली की तू तुझं जेवण कर, तुझी तू खोली घे आणि तू सुखी राहा. अशा पद्धतीचं संघर्षमय जीवन जगलेले आम्ही कार्यकर्ते, आमच्यावरती ते संस्कार आहे आणि त्या संस्काराने आम्ही चाललेलो आहोत. काम नाही झालं तरी चालेल, पण कुणाला त्रास होईल किंवा समोरच्या माणसाच्या मनात डोळ्यातनं पाणी येईल असं काही काम करू नका. ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा मी हेच सांगतो, तू पैसे घेतो मला माहिती आहे, माझ्याकडे येतं, पण तो रडून आणि जीवन हे करून पैसे घेतो ते तू घेऊ नको, मुला बाळांना तुझ्या त्रास होईल, तुला काय आज काय वाटणार नाही. मग हॉस्पिटलमध्ये पैसे जातात, शिक्षणामध्ये पैसे, मग त्यांची बाजू दुसरी, कारण मी युनियन पोलिसांची केलेली आहे.
बोला,
पोलीस म्हणतात शाळेत गेलो की शिक्षण संस्थावाले आमच्याकडे पैसे मागतात आणि आम्ही द्यायचे कुठून, आमच्या पगारात ते होत नाही, ही त्याची बाजू.
हॅलो, हां बोला. वसंत केसरकरांच्या वाढदिवस. होय होय, बोला.
म्हणजे असं जे सगळं आहे ना, वेगवेगळ्या नाण्याच्या दोन बाजू असतात, दोन्ही बाजू पत्रकाराने जाणून घेतल्या पाहिजे आणि योग्य वाटेल समाजासाठी तो आपण सल्ला त्याला दिला पाहिजे आणि तो सल्ला देत असताना योग्य दिशेने आपण जायला पाहिजे.
पारेकरांका विसरलेत काय विचारा जरा. विचारा जरा.
म्हणून आम्ही आमच्या देशामध्ये सगळेजण नागरिक भारतीय आहोत, हिंदुस्थानी नागरिक आहोत, सगळेजण या लढ्यामध्ये लढलेले आहेत. शिवसेना एकोणीसशे सहासष्ट साली मी इथे जन्मा घातली, बाळासाहेबांना इथे आणले. त्यावेळी आमचा नाईक आमच्याबरोबर होता, आमचा होथेली आमच्याबरोबर होता, असे आम्ही लोकांनी तिथे आणले. आणि मी जिल्हा प्रमुख एकोणीसशे सहासष्ट साली शाखा प्रमुख पिली झाला दोन महिने, पुढे मी तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख शिवसेना रत्नागिरी जिल्ह्याचा म्हणून मी काम केलेलं आहे. शिवसेनेचा जन्म नव्वदपर्यंत काढला आणि हे सगळे महाशय पत्र देऊन हे करून यांना इथे आणले, आमदार झाले.
आजही ते आहेत आमदार, मला त्याचं काय नाही, पण आपण लावलेलं रोपटं मोठं झालं आणि जनतेला फळं मिळत आहेत. चुकीचं जर फळ मिळालं तर फटका मारण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते काम मी करतो, कारण मी यांच्याकडनं सिंगलच्या आयुष्यात कोणाकडून घेतलेली नाही, यांना दिलं, कारण त्यांचे स्टार ज्याला म्हणतो राजकीय राजयोग तो त्यांना होता, मला नाही राजयोग.
राजू
पण बाळासाहेब स्वतः माझ्यासमोर रडले आता शेवटच्या ह्याच्यात, बाळासाहेब नजरेत असताना वसंत मला बोलून घेतलं, एकनाथ ठाकूर माझ्याबरोबर होते, वसंत चल जाऊया आपण, गेलो. बाळासाहेब म्हणाले वसंत मी तुझ्यासाठी काही करू शकलो नाही, माझे उद्गार नाही, हे बाळासाहेबांचे उद्गार. मी नाही करू, मग मी म्हटलं दुःखी कुठे आहे, तुम्हाला विचारतो मी काँग्रेसला मदत करू, तुम्ही तुला जर मताला म्हटलं तर कर. मग बाळासाहेब मी कुठलीही गोष्ट घेतला निर्णय बाळासाहेबांना सांगूनच घेतला. बाळासाहेबांनी केव्हाही विरोध केला नाही. ज्याही पटत नव्हतं बाळासाहेबांना ते बाळासाहेबांनी तुझ्या मनाला पटलं तर तू ते कर. तसंच शरद भवन जे कृषी भवन या ठिकाणी बांधलेलं आहे, तुम्ही जे बघता ती प्रॉपर्टी या क्षणापर्यंत वसंत केसरकरांच्या नावावरती आहे, तर मालक मी आहे, माझा काही संबंध नाही त्या पक्षाची.
क्या बात.
त्यांनी एकच दिलं शरद पवार, अजित पवारने आणि सु-, सुप्रिया सुळे आणि ते नाईक निंबाळकर आहेत त्यांनी, की विश्वासू मनुष्य कोकणात आणि जिल्ह्यात पाहिजे, जो सिंगलच्या कोणाचे पीत नाही, ते पोलिसांपासून सगळ्यांचं रेकॉर्ड हे तुमचं आहे, ते तुम्हीही या ठिकाणी इमारत उभी करा.
रामराज.
कारण आम्ही गोव्यात जातो, ते गोव्यातलं वातावरण आम्हाला बायकांना महिलांना पटत नाही, म्हणून त्यांना इथे राहायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना आधुनिक ज्ञान मिळालं पाहिजे कॉम्प्युटरच्या माध्यमातून, म्हणून ती इमारत त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आंबोलीला तसंच एक गेल्यामध्ये त्यांनी संशोधन केंद्र त्यांनी उभं केलं शरद पवारांनी, माहिती नसेल पत्रकारांनी जाणून घ्या. ते ऊसाचं संशोधन, तंबाखूचं संशोधन काय हे करण्यासाठी आंबोलीत तुमच्या आहे केंद्र त्यांनी उभं केलेलं आणि त्या दृष्टिकोनातून ही आम्ही इमारत उभी केली. आता ती मध्ये इन्कम टॅक्सच्या दोनदा माझ्याकडे चौकशी करायला लोक आले, मी त्यांचा फोन त्या आल्याबरोबर बसा म्हटलं आणि अजित पवारला फोन जोडून दिला. एका सेकंदात त्यांनी विचारलं कोण आहे तो, काय को, त्याने फोन घेतला त्या वरिष्ठ अधिकाऱ्याने, तो निघूनच गेला फाईल घेऊन माझ्या पाया पडला. आणि ही सुद्धा सत्ता वापरण्याची आणि अंकुश ठेवण्याची धाडस ज्याला म्हणतात, जी कुवत म्हणतात, ती असेल तोच नेतृत्व करू शकतो आणि ते नेतृत्व आज काही लोक करतायत. छगनचा काल फोन आला, अरे वसंत मी मंत्री झालो, तू ये मुंबईला. अरे मी कशाला येऊ, तू मंत्री झाला मला आनंद आहे, पण आमची रिलेशन सगळ्यांबरोबर आहे. ते मला फोन करतात, मी त्यांना फोन करतो काय, आणि सुखानं सगळे चाललंय. हा इतिहास तुमच्यासमोर असणारा ऐंशी वर्ष जमग जगलेल्या माणसाचा आहे. मला कुठलंही व्यसन नाही, लक्षात ठेवा. मी पान खात नाही, सुपारी खात नाही, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या आहेत, पण सगळ्यांबरोबर मी असतो. दारू पिणाऱ्याबरोबर असतो, माझ्यासमोर बसून ती मुलं पितात, घाबरतात पण पितात. आम्ही नाही सिंगल चहा पित. लोकांना वाटतं हा दारू पितो, कोको कोला आणून ठेवतात बाटली, ती मी पित असतो, पण दारू पित नसतो. पण सगळे मग कुठल्या दंगे मालवण खूप आहेत गोष्टी, त्या सांगत बसत नाही मी. ह्या सगळ्यात वावरायचं तुम्ही सुद्धा, कारण पत्रकार हा स्वच्छ चारित्र्यावर जगणारा असला पाहिजे. पण आज तो दुर्दैवाने राहू शकत नाही, त्याला बर्बाद केला जातो, पैशाच्या माध्यमातून केला जातो, बाईच्या माध्यमातून केला जातो, व्यसनाच्या माध्यमातून केला जातो, लाच लुचपतीच्या माध्यमातून. आणि शेवटी मालक पगार देत नाही, संपादक तर का मिळतात ते चार पैसे घेऊया असं आपण जनरली म्हणतो. आणि त्याला काय, तो वर्ष दोन वर्षच राहतो, पण तिसऱ्या वर्षी तो कुठे असतो त्याचं त्यालाच माहिती नाही, कारण स्थिर तो राहू शकत नाही. म्हणून नितीन त्या ठिकाणी भिशे आमची, त्याचे आजोबा फोटोग्राफी आणि बंडोपंत भिशे आमचे फोटोग्राफी. अरे आंदोलनाचे फोटो घेण्यासाठी जी कसरत करावं लागते, पोलिसांचा मार त्या फोटोग्राफरला बसतो, पत्रकाला बसतो, ते आज नाही, त्या लोकांनी त्यावेळी केलं आणि तो आदर्श आमच्यासमोर आहे. आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून वावरतो किंवा आम्ही त्यांच्यासारखे जातो, म्हणून पुरस्कार सुद्धा दिले जातात. त्यावेळी म्हणतो अरे त्याचं वय काय आणि बाप्पांचा पुरस्कार कोणा, ज्ञान मटकरतो पुरस्कार, असं आता ते नाही आहे. शिरसा तरुण पुढे यायला त्यांना प्रोत्साहन मिळालं म्हणून ते पुरस्कार त्यांना दिलेच पाहिजेत. असे अनेक गोष्टी आहेत. बराच वेळ झालेला आहे, कारण मी सभा हजारोनी झालेले आहेत, त्याच्यामुळे मला समोरच्याचा अंदाज येतो बरोबर न सांगता. पोटात कावळे आड आडायला लागले, काही ते म्हणतात अण्णा हो कावळे इले, अरे वाजले किती कावळे इले ते, ते समजायचं आपण. म्हणून मी जास्त बोलत नाही. सहज आपण कल्पना नसताना. आणि ह्याला आमच्या हरिश्चंद्राला मी कितीदा म्हटलं माझ्या सत्काराची काय भानगडी करता का म्हणे, हा बातमी काही येता का म्हणे, तेच ह्याला सांगितलं. पण हा माझ्या पुढचा विद्वान निघाला. याने फोन केला उमेशला, जिल्ह्याच्या अध्यक्षाला. उमेशाचा फोन आला, हो अण्णा आमका सांगणार नाही आणि बाहेरच्या बाहेर तुम्ही सत्कार करता. अरे सत्कार काही कोणाचा, सत्कार माझ्याकडे नाही. सुदाम्याचे पोहे खाण्यासाठी मी श्रीकृष्णांका बोलवतलंय आजच्या दिवशी, तसे तुम्ही ही दरवर्षी येतो आपण. गेली सत्तावीस वर्ष हा कार्यक्रम चालू.
संपते भाषण संपते.
पेज पिणं, नाचण्याची भाकरी असले भाकरी भाजणं, चटणी भाकरी खाऊन जाणारे पत्रकार मी टी एन नायकापासूनची सगळी मंडळी, कासकर सुद्धा सगळे, शिरोड्याचा कासकर हा हा माळगावचा कासकर, चंदू कासकर, हे लक्षात ठेवून आता तुमच्या या याच्यामध्ये समजलं ना.
चंदू कासकर.
किरण येतो ठाकूर इथे ह्याच खुर्चीवर बसतो, आला इकडे जायचं आले लवकर येऊन भेटतो. जातात रणझुंजारचे आमचे संपर्क आहेत, त्यांचा तो मुलगा आहे तो येतो. पुढारीचा तो जाधवाचा मुलगा डॉक्टर झाला, त्याचा एक मुलगा. सगळ्यांशी संपर्क, काही काळजी करू नका. पण.